नमस्कार मित्रांनो, D Marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एका नवीन व्यवसायाबद्दल माहिती. आजचा व्यवसायाची माहिती आहे फुटवेअर या व्यवसायाबद्दल माहिती. तर मित्रांनो, मराठी माणसाला सुद्धा व्यवसाय करता यावा आणि थोडीफार माहिती मिळावी याबद्दल आपल्या D Marathi चॅनलवर डेली माहिती दिली जाते. मित्र हो, मराठी माणसाला व्यवसाय करता येत नाही अशी पूर्वीची म्हण होती, पण ही म्हण आता आपल्याला पुसून टाकायची आहे. मराठी पाऊल पडती पुढे व्यवसायामध्ये हे सिद्ध करायचं आहे. मित्र हो, आजचा व्यवसाय फुटवेअर आहे. या व्यवसायामध्ये मार्जिन 35 ते 40% असते. तर या व्यवसायासाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहे हे मी तुम्हाला सांगतो. मित्र हो, प्रथमतः आपल्याला हा व्यवसाय कोणत्या ठिकाणी टाकायचा आहे, ज्या ठिकाणी बसस्टँड, गर्दी, माणसाची ये जा असते त्या ठिकाणी जागा ह्या व्यवसायासाठी खूप महत्त्वाची आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे या व्यवसायासाठी 2 ते 2.5 लाख रुपये भांडवल लागते आणि एक आपल्या हिशोबाप्रमाणे गाळा लागतो, म्हणजे दुकानासाठी. मित्र, सुरुवातीला तुम्ही थोड्याफार पैशामध्ये फर्निचर बनवून घेऊ शकता. मित्र, सुरुवातीला आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी एक मोठे होलसेलर डीलर असतात, त्या ठिकाणी जाऊन सुरुवातीला तुम्ही तुमच्या हिशोबाप्रमाणे माल खरेदी करू शकता. आणि एकदा का तुम्ही माल खरेदी केला आणि तुमची दुकान 1-2 वर्ष चालू राहिली, त्यानंतर तुम्हाला होलसेलर क्रेडिटवर म्हणजे उधारीवर माल देऊ शकता आणि तुम्ही इकडं नगदीवर सेल करू शकता. मित्र हो, होलसेलरमधून माल उचलायचा आणि इकडं रिटेलमध्ये विकायचा. या बिझनेसमध्ये बोलण्याची कला अवगत लागते. उदाहरणार्थ यामध्ये गिरायकाला पटवून देण्यासाठी कला लागते. उदाहरणार्थ एखादी चप्पल समजा 200 रुपये खरेदीची असली, कस्टमरला सांगावं लागते खूप चांगल्या क्वालिटीची आहे, टिकायला मजबूत आहे, तुम्ही घातल्याच्या नंतर खूप चांगली दिसते, अशी बोलण्याची स्किल लागते, जेणेकरून गिराईक तुमच्या दुकानाकडं ॲट्रॅक्टिव्ह होईल. आणि ज्यावेळेस कस्टमर आपल्या दुकानात येतो त्यावेळेस त्या कस्टमरला स्माईल देऊन योग्यरीत्या विचारपूस करून त्याला जे पाहिजे ते द्यावे लागते. कधीकधी काही काही गिऱ्हाईक खूप बार्गिंग करतात, म्हणजे खूप मालभाव करतात. त्यावेळेस त्यांना एखाद्या वेळेस एक 10-20 रुपयांनी कमीसुद्धा द्यावे लागते, कारण हा व्यक्ती जाऊन आणखी दोन चार गिऱ्हाईकमध्ये आपल्या दुकानाला आणून देईल. त्यामुळं अशा प्रकारे फुटवेअरची माहिती आपण घेत असतो. मित्र हो, दुकान चालवताना थोड्याफार रिस्क घ्यावा लागतात. नवीन माल आणावा लागतो, स्टॉक करावा लागतो. मित्र हो, आपण सर्वांनी जर कोणताही व्यवसाय सुरू केला, सुरुवातीला अडचणी येतात, पण एकदा बिझनेस स्टेबल झाला की खूप भारी वाटतं. मित्र हो, प्रत्येकाला सरकारी नोकरी लागणं शक्य नाही. त्यामुळं प्रत्येक मराठी माणसाने काही ना काहीतरी आपला उद्योगधंदा चालू केला पाहिजे. त्यामुळं आपल्याला चार पैसे मिळतील. आजकाल प्रत्येकांना शिक्षण पाहिजे, मोठ्या कंपनीमध्ये जॉब पाहिजे. नोकरीपेक्षा बिझनेस केव्हाही चांगला असतो. मित्र हो, दुसऱ्या बडा नौकर बनने से छोटा मालिक बनना अच्छा है. धन्यवाद. यापुढं नंतरच्या भागामध्ये एक नवीन व्यवसायाची माहिती आपण घेत.